तिरपा आहे हा तो, इकडे नाही, ह्या बाजूला आहे.
दाखव. वाह, बिग साईज.
आणि या व्हिडिओ बनवायची हीच मेन रिझन काय आहे की व्हिडिओ बनवल्यानंतर तो व्हिडिओ राहतो, पुढे शिकायला भेटतं.
बरोबर
आपण नाही केलंय मग आपलं पुढची जनरेशन ते बघून तरी थोडंफार का होईना शिकेल. आणि जेणेकरून जे आपल्या काही ज्या म्हणजे काय म्हणतात ते हे टेक्निक आहे ना, ही जास्त स्प्रेड होईल.
बरोबर, नक्कीच नक्कीच. तर आता आपण आलो आहोत कोणीवाडीमध्ये. या अगोदर सगळ्यांना कोणीवाडी प्रथमेश ज्ञात आहे, बरेच व्हिडिओ आपण प्रथमेश बरोबर करतो. तर इथे येण्याचं कारण काय आहे की तोडे काढण्यासाठी लागणारा तीर म्हणजे जी वस्तू आहे ती आपल्याला इथून घ्यायची आहे, जी मोडक्या छत्रीतनं आपण काढणार आहोत. सो आजोबा पणजोबांची छत्री.
आजोबांची शेवटची आठवण तुला देतोय.
काय काय काय
आजोबांची शेवटची आठवण तुला देतोय.
अक्की नकोय, त्याच्यातला एक तुकडा पाहिजे फक्त.
जे काय आहे.
आता तुलाच काढावं लागेल. नवीन वर्षाच्या शुभेच्छा तुला.
शुभेच्छा तुम्हाला पण आणि सर्व सदस्यांना पण नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. टी शर्ट छान आहे रे. <laughs> तो बघता.
हो बघता.
ओके, याच्यातली तार पाहिजे, शेवटचा जो असतो ना, हे बघ ही बाजू, ही
काय हवंय त्यातलं? हे सगळे पाहिजे.
एकच पाहिजे मला. तर ही आता आपण तार काढून घेऊया. तार काढल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. प्रथमेश ते डायरेक्ट हाताने नाही तुटणार, चाकू लागणार त्याला.
हम्म.
चाकू घेऊन घे आणि तार बेंड करू नको रे, ही बघ बेंड झाले म्हणून सांगतो चाकू घेऊन ये.
चप्पल आणतो.
हो, चांगली वाली काढ, पाणीवाला निकालना.
मला येईल मग.
हम्म. ही बघ, ही ही सरळ केवढी लांब असते बघ जरा,
हे काय बे इथे दोन फूट आहे.
इथपर्यंत आहे ना. हम्म. ओढ, बेंड करू नको. मित्रांनो, प्रथमेशच्या आवारामध्ये एक झाड आहे, जरा झूम पण करून दाखवतो मी तुला. हे झाड कसलं आहे ते ओळखा. वर त्या झाडाची मोठी मोठी गोल गोल फळं पण आहेत आणि ज्याला ओळखता येईल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला कळवा की हे झाड कसलं आहे.
दुसरे इंजिनियर आले, welcome. नवीन वर्षाच्या शुभेच्छा तुला.
तुला पण खूप खूप शुभेच्छा.
नाही पण तुला माहिती आहे का, नवीन वर्षाच्या शुभेच्छा ह्या आपण पाडव्याला द्यायच्या, आता हॅपी न्यू इयर बोलायचं असं मला बंटी कामीने. काय होतंय की नाही? नसेल होत तुझ्याने तर राहू दे. तर आपली एक तार तर काढून झालेली आहे, अजून दोन तीन तारा व्यवस्थित काढण्याचा प्रयत्न चालू आहे. सो ही तार कशासाठी लागते हे आपल्याला पुढे जाऊन किरण दादा सांगेलच. गेल्या वेळचा जर व्हिडिओ बघितला असेल तर त्याच्यात देखील तुम्हाला कळेल. पण ही तार कशासाठी लागते तोडाई काढायला, ती तुम्हाला मी पुढे जाऊन दाखवतो. तर कसं आहात मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सर्वांना सुखसमृद्धीचं आणि बरबर भरभराटीचं जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज या नवीन वर्षाचा पहिला व्हिडिओ बनवण्यासाठी आपण पुन्हा एकदा चाललेलो आहोत ते तारकर्लीमध्ये. तारकर्लीमध्ये आपण किरण दादाबरोबर आज तोडाई काढायला जाणार आहोत. तोडाईचा या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल, खूप छान रिस्पॉन्स या व्हिडिओला मिळालेला. ज्या लोकांनी नाही बघितला, जे लोक चॅनलवर नवीन असतील त्यांच्यासाठी पुन्हा एकदा आपण तोडाईचा व्हिडिओ घेऊन येत आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, ही आहे वर्ल्ड फेमस तारकर्लीची जेट्टी आणि इथेच आपल्याला किरण रोगे दादा भेटणार आहेत. सामान आणून दिलेलं आहे, कपडे बदलायला गेलेत. आणि इथे आहे हे काय नाव आहे आपलं याचं? अवतार.
Scuba diving.
अच्छा, हे स्कुबा डायव्हिंगचं आहे. ओके, इथे स्कुबा डायव्हिंग पण केलं जातं. हे नंबर आहेत, तर तुम्हाला स्कुबा डायव्हिंग करायचं असेल तर नक्की भेट द्या. आणि आपल्याकडे फिश स्पा पण आहे ना? वा, फिश स्पा किती ते किती चालू आहे सर?
तो स्कुबा डायव्हिंग स्कुबा डायव्हिंग सकाळी नऊ वाजता चालू होतं, संध्याकाळी पाच सहापर्यंत चालू असतं.
हां, नऊ वाजता चालू होतं. ओके, आणि हे स्पाचं?
स्पाचं पण तसंच, पण स्पाचं लेटपर्यंत चालू असतं, आठ नऊ पर्यंत.
ओके, आठ नऊपर्यंत स्पा चालू असतो. ओके, पाय घट लावा. The Kiran Roge man from Tarkarli. पाणी भरपूर आहे रे,
ओसरतंय, लो टाईड चालू आहे, थोडस डिले आहे लो टाईड, बघू.
लो टाईड चालू आहे. आपल्याला दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे.
हा का मागच्या व्हिडिओ तिथे केलेलं,
हां, जवळच केलेलो,
आता जरा दुसऱ्या ठिकाणी बोटीने, म्हणजे जास्त लांब नाहीये, त्या समोरच्या बेटावर जायचंय, तिथे आहेत.
बोटीने जायचं आहे. अच्छा, चला,
काल लेट लेट काढले गेले तिथे.
ओके.
एवढं सगळं स्किल आहे, सगळं काय आहे.
चला बेटा, हे हा बेट आहे ना,
हम्म हा याला मी फॉक्स आयलंड म्हणतो.
फॉक्स आयलंड का? कोल्हे येतात त्याच्यावर, पोहत येतात कोल्हे
कोल्हे येतात रात्रीच्या वेळी नेहमी. हा, या मँग्रोव्ह मध्ये कोल्हे आहेत राहायला.
आता आहेत म्हणजे आतमध्ये.
आज आठ वाजता नऊ वाजता ओरड ऐकायला येणार.
अच्छा, रात रात्रीचे.
कोल्हे कुई म्हणतात ना, ते हा रात्री ऐकायला येतात.
चला थांबा, मी आधी उतरतो.
हम्म.
बरोबर आहेत ना तीर? तर या तीराचा काय उपयोग होतो? गेल्या व्हिडिओत तर सांगितलेलं, पुन्हा एकदा सांग.
हा जो टाकतात ना तीर, त्यामुळे काय होतं आपल्याला हे समजते, म्हणजे खाली थोडं आहे की नाही ते समजतं.
हां, ओके.
ॲक्च्युली काय होतं, तो तोड्याचा जो हे असतो ना मार्ग, म्हणजे श्वास घेण्याचा आणि सोडण्याचा, तर त्याच्या वन साईडला हा तीर टाकला ना की तो मार्ग आपल्याला परफेक्ट कळतो.
होल. अच्छा,
म्हणजे त्यामुळे कधी कधी आपल्याला चुकत नाही. म्हणजे आपण जे खणतो ना तोडे, या तीरामुळे चुकत नाही.
हां,
तशी नॉर्मली बिना तीराची पण मी काढतो, पण सक्सेस रेट त्याने एटी पर्सेंट राहतो.
ओके. अच्छा,
याच्याने हंड्रेड पर्सेंट शुअर होतं की बाबा हा तोडे आहेत.
ओके.
तो चुकत नाही तोडे, कारण ह्याला परफेक्ट पकडते. याला एक टेक्निक आहे. हे जे व्हाईट आहे ना आता तीराचं, हे व्हाईट आहे बघा, ते हे व्हाईट काढायचं आणि इथं शिसं लावायचं जरा.
हां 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 ओके,
ते टेक्निक नेक्स्ट टाइम नक्की दाखवेन.
चालेल. तू पाहिलेलं आहे
नाही, पहिल्यांदा आलो.
कसं काढतात ते?
नाही.
पहिल्यांदाच पाहतोय, ट्राय करतोय.
हो.
बघ,
थोडं
शुअर कशी कळली तुला? अच्छा, हे होल आहे छोटं.
हा होल आहे.
ओके, जरा बाजूला घे. हां, हा होल आहे. ओके, ह्याच्यात कशी नाईन्टी डिग्रीमध्ये जाते की
नाही नाही नाईन्टी डिग्री गेली नाही पाहिजे, असंच गेली पाहिजे.
क्रॉस झाली? अच्छा,
सेवन्टी एटी,
ओके.
हे बघ, हे बघ एटी घेतली.
हां,
हा बघ, हा बघ
थोडीशी एटी डिग्रीमध्ये ती क्रॉस जाते.
क्रॉस आहे.
ओके, तर याचे शुअर असणार.
हा याचा एक एक होल इथे आहे. हा बघ,
बाजूला आहे साधारण दोन तीन इंच.
हा जो डाऊन स्ट्रीम आहे ना, हा इथे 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 होल असतो एक आणि इथे एक असतो, दोन होल, दोन होल असतात बाजूबाजूला.
ओके, म्हणजे आजूबाजूचे दोन होल असतात. ओके,
तर कुठल्या होय थोडं हा जाऊ की नाही.
इथे थोडंही आहे पण पाणी खूप जास्त आहे, त्याच्यामुळे डाईव्ह करून काढावे लागेल. एक फूट पाणी पण खूप होतं, सहा इंच पाणी पण खूप होतं. कमीत कमी दोन ते तीन इंच पाणी असलं पाहिजे, बरोबर ना?
हम्म
होलाच्या वर, जमिनीच्या वर.
शुअर आहे, काढतोय वर.
आहे. यस, बिग साईज तोडाई बघा, अशी ही तोडाई असते.
ह्याच्यात
किरण, पण ही अशी आतमध्ये तोंड
क्रॉस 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 असा तरच हा, उभो नको जा, उभो शोध
गेलो हा.
ऐकलं किरण, ही अशी तोंड उघडून असते आतमध्ये.
शोध काय नाही बिंदास. हा हा बोला. हे हे जे असतं ना हे ओपन असतं.
हां, ओके
इथनं दोन टेंटिकल्स बाहेर असतात, एक इनसाइड घेतो, एक आउटसाइड देतो.
ओके, अच्छा,
इथे दोन टेंटिकल्स असतात.
ओके, म्हणजे ते मिशांसारखे असतात.
आणि हा मिशांसारखं म्हणजे आपण साफ करताना बघ कधीतरी दिसतं.
ओके, साफ करताना दाखवा.
हा साफ करताना आपल्याला ते दिसत व्यवस्थित मिळतं.
बरं,
ह्या गोष्टीला सांभाळायचं इथनं.
अच्छा,
हे जे आहे ना, हे मागच्या व्हिडिओत जे सांगितलं ना, घाई केली आणि बोट कापलं, इथनं इथपर्यंत फाटू शकतं नख.
हां, बापरे, नख पण फाटेल ते.
हा नख नख फाटून जाणार हात चालवताना.
अच्छा,
त्यामुळे ह्याला ह्या धारेला सांभाळावं लागतं.
बरोबर.
हे बघा, हे जरा अप डाऊन अप डाऊन करते जर व्यवस्थित.
हम्म, हम्म,
हे बघा हल्ली लक्ष ठेवलं ना व्यवस्थित.
बरोबर.
ते बघा रुंद केलं, आता रुंद केलं तिने.
हम्म, तर आतमध्ये हे तोंड उघडून असते
हा ही उघडूनच असते.
आणि वरनं ही जेव्हा शीख खाली जाते तेव्हा काय होतं?
हा तेव्हा ही याच्या इथे जाते तोंडात, इथे इथे जाते.
अच्छा, ओके,
हे बघ, ही दाबली त्याने.
अच्छा, ओके,
हे बघ,
असा प्रकार आहे. हा, ट्राय कर ना खाली.
सरळ सरळ सांगते, हे तसं नाही करायचं. हे बघ, हे हे बोटा ना, ही बोटा अशी घातलं, उठवलंस, पहिलं वरचं थर उठवलंस ना काय मग हात घालायचो तीराच्या बाजून चलत राहायचं सरासर.
हा. हा.
ट्युटोरियल.
आणि एकदम ढील वाळू गावतली ना, हळू चालायचं, म्हणजे आपल्या बोटाक इजा जाता का म्हणे अशी.
हम्म.
गौरव, तुला का शिकवतोय माहिती आहे का तुला, की
हम्म.
आपल्या थंय असं ते काढूक गाव
उदरनिर्वाहाचं साधन. <laughs> मुंबईला पळू नका, इथे विकण्यासारखं म्हणजे करण्यासारखं
हो, केलं तर
करण्यासारखं भरपूर आहे.
भरपूर आहे.
हा, केलं तर करण्यासारखं खूप.
आता किरणचेच किती बिझनेस आहेत गावात राहून. मिळाली,
मी नारळाच्या झाडावर पण चढतो, ते पण केलेलं आहे. जेव्हा काय नाही होत, छोटी आहे बट शुअर.
दाखव. आहे शुअर काढले.
हात टाकू नये नाही म्हणतो,
किती किती घातले घातलेलं आतमध्ये दाखव हात.
एवढा खांद्यावर.
परत टाकतोय.
बापरे, कान टेकलो मला तुला. नाही खाली अजून.
खूप आहे खाली आहे चिखल आहे ना, त्याका जाऊक वेळ गावलो. चिखल आणि माती मिक्स होई, नुसतं चिखल असलं ना तर सापकन आतमध्ये जाता.
अच्छा, वा हो, हातात घेऊ. साईज बघ गौरव.
हा रे, मोठी आहे खूप.
हम्म जबरदस्त साईज. काका पुतण्यामध्ये कॉम्पिटिशन, जतीन रोगे वर्सेस किरण रोगे. साईजवर आहे हा हे, किती कमी वेळात नाही काढले अशावर नाही, साईजवर आहे. बघूया जतीननी काढलेली. गौरव जरा दिदी ऑलमोस्ट सेमच आहे. काय झाली दोघात? तू काढून दाखवायची हा, तरच घरी नेणार नाही तर इथेच ठेवणार तुला. जतीनला बघूया काय साईज मिळाली. वा, ही बघ आरपार गेली. तीर बघ असा आरपार गेला तिच्या. हेच तीर खेच. जबरदस्त, मस्त साईज.
तिरपा आहे हा तो, इकडे नाही, ह्या बाजूला आहे.
हात दुखतोय रे माझा. नाही, अपना काम नाही है वो. क्रॉस गेला ना.
हम्म.
अगदीच पाणी नसेल तर माती काढायला खूप जड येतं ना,
हम्म.
थोडं तरी पाणी पाहिजे. वर
लागते आहे रे.
हगली वाटत.
अलगद का
दाबू नको ती.
वरच्या टोकाला धर.
तोडलीस.
मोठी होती. तोडली तोडली तोडली.
वा,
जितम जितम जितम.
अर्धा पेपर त्याने लिहिलाय ना पण.
<laughs>
स्वतः शोधून स्वतः काढून दाखव.
ती शोधलेली मी पण.
कधी
आता ती ती मीच शोधलेली, फक्त त्याने फक्त म्हणजे काय म्हणतात त्याला, हा मार्ग दाखवला.
मार्ग दाखवला.
<laughs> मार्ग दाखवला.
अजून दोन दादा आले तिकडे.
आता लागलं घातल्याबरोबर ती हे असतं का
वा, अगेन बिग साईज. सही आहे.
नाही बघ.
आणि एक बिग साईज.
काय
साईज बघ, होय
काय हो
भारी आहे ना. किती मिळाले?
हा हे दोन.
वा भारी. तरी वीस पंचवीस नग आहेत ना?
हो आहे.
हे विकण्यासाठी करतास की खाण्या, घरी खाण्यासाठी?
नाही नाही, खाण्यासाठी. हो,
दाखव दाखव. Big size.
Big size, छोटी.
देवगडला पण काढतात तिथे, मी गेलेलो ना आडबंदरला, पण ते एक ह्यानी फावड्याने काढतात तिथे, अशी वाळून आहे, सकारडी आहे.
हां हां
तो पण व्हिडिओ बघ. तर मग अशीच किरणने सांगितलेलं की इंजरी होते आणि वैभवच्या नखाला इंजरी झाली.
हो.
अरे हे हे जे तुटलं ते त्याच्या धारेमुळे तुटलं.
हम्म. हो, धार खूप असते ब्लेडासारखी पूर्ण.
हो, अजून काढण्याचं काम चालू आहे, आपण काउंटिंग करूया.
बाहेर काढू.
हा बाहेर एक एक ठेवत जा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
आठ,
किती झाले?
दहा,
बारा. किती?
एकावन्न.
एक्कावन्न. बिना तीराची.
ही बघ.
बघा असा काय बघाव.
Good size. काय आलं बॅक केलं? काय मेल्या दे. ठीक आहे, बघ आता तो काढेल.
जरा खाली जायला पाहिजे होतंस.
हा,
नाही, त्यांनी मार्ग चुकवले.
तुझं काय झालं माहिती आहे ना त्याने?
म्हणजे मोडली काय?
हा, हे मोडली ही. ह्याने काय केलं नाही, त्यात थोडं हय होती आणि हय खाना होतो.
अच्छा,
हम्म, हम्म.
हे घे, हे पण ठेव. थांब, याचा फोटो घेतोय. वा, मोठी साईज. चला आता हळूहळू फटाफट काळोख पडणार आहे, त्याच्या अगोदर आपण फटाफट काढून घेऊया.
खाली मोठी
काय म्हणतो? आणि रेसिपी दाखवूया ना, काय दाखवूया? भजी बनवूया, सिक्स्टी फाय किंवा भजी किंवा fry.
भजी चालेल.
So big thumbs up किरणसाठी. Kiran, thank you so much. Jatin, thank you so much. अशा गोष्टी किरणमुळे जगासमोर पोचत आहेत. किरण, आपला बोटिंगचा पण बिझनेस आहे ना?
माझा बोटिंगचा व्यवसाय आहे, the Maharaja sport fishing and boating म्हणून युट्यूबला हे.
येस, तर तुम्हाला स्पोर्ट्स फिशिंगसाठी जायचं असेल, बोटिंगसाठी जायचं असेल तर खाली आलेल्या नंबरवर किरणशी संपर्क करू शकता. तर आई बरेच दिवसांनी येईल या व्हिडिओमध्ये. तर गेल्या वेळेचा व्हिडिओ बनवलेलो तेव्हा आम्ही अंकिता होती.
अंकिता बरोबर. हो.
यंदा आपण वेगळी रेसिपी म्हणजेच ह्याची आपण फ्राय करतलो.
हो. हो.
तर पहिला काय आधी करून घ्यायचा?
पहिलं हे मी आधी स्वच्छ धुवून घेतलंय आणि मग ते पाण्यात ठेवल्यावर ना ते तोंडातून आपली पोटातली वाफी बाहेर, हां, रेती, घाण म्हणजे रेती ही बाहेर ही आहे ना, ही रेती आहे.
अच्छा, घाण रेती रेती सोडतं बाहेर. बरोबर. अच्छा, तर जास्त वेळ ठेवलास तर त्याचा मांस बाहेर येता, आता रेती बाहेर काढून टाकता.
हं. हो.
आता आपण
हे कसे तू आता लगेच आणलंस आणि लगेच करूचेस ना.
बरं, तर आता पहिले आपल्या करलून घ्यायचे.
करलून घे.
करलून म्हणजे एकाचे दोन पार्ट करायचे.
हो.
दाखव. आणि याच्यातला या मांस काढून घ्यायचा. ओके, या बाजू काढलो. अजून एक मोठ्यातली घे.
हे बघ.
ओके, तर हे अजून साफ करूचे बाकी आहेत, म्हणजे साफ करायचे बाकी आहेत. ते कसे साफ करायचे ते नंतर दाखवू. तर पहिले आधी हे सगळं करलून घेऊया, म्हणजे याच्यातला मांस काढून घेऊया आपण फटाफट.
काढून घेते. हो.
तर पहिलं आपण याच्यात पाणी टाकून व्यवस्थित अजून एकदा वॉश करून घेतलेलं आहे, पण हे पाणी फेकायचं नाही ना आपल्याला.
हो. नाही.
आणि हा धागा दाखव कसा असतो.
हा बघ, हा हा धागा आहे.
हो, अच्छा, हा काळा जो पार्ट आहे तिकडेच धागा आहे, तो तो ओढायचा, हातात ठेवा, फेकू नको.
हा. हां. हं. हे बघ.
ओके, हा ट्रान्सपरंट धागा हा काढायचा. हा जर नाही काढला तर मग हगवण,
हो. हगवण, हां.
तो बाजूला काढून ठेव.
हं.
आणि
असं मग प्रत्येकाच्याच शोधायचं. काही काही वेळेला काहीचे पडले जातात आणि बाकीचे असतात.
ओके, अच्छा, बाकी हे जे काळं असतं ते
हे काय नाही, हे त्याच्या पोटातलंच आहे. जसं कोंबडीमध्ये काळीज असतं ना, तसं आहे ते.
अच्छा तसंच आहे ते, काढायची गरज, चिखल नाही आहे.
ते काय काय चिखल नाही आहे तो. नाही. नाही.
ओके, तर प्रत्येकातला तो धागा आपण काढून घ्यायचा आहे.
हो.
ओके, तर आता याच्यात फक्त माती राहिली आहे,
हो. ते आता वरचं पाणी घ्यायचं आणि अजून दोन वेळा तरी असंच करून घ्यायचं.
निवडून काढायचं.
हां.
हे आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणार आहे, पण ग्रेव्ही आपण गेल्या व्हिडिओत दाखवली आहे, तर त्याच्यामुळे आता फक्त आपण फ्राय दाखवायचे.
हो. हं. हो. हे बघ सुटलेले आहेत ना ते.
ओके, हम्म, सुटलेले धागे असे.
हं.
आता ह्याच पाण्यामध्ये पुन्हा धुवायचे, बाजूला काढायचे आणि पुन्हा पाणी निवडून घ्यायचं.
हो.
हे तीन चार वेळा करायचं.
हो.
ओके, आता ही चौथी वेळ ना आपली,
हो.
चार पाच वेळा व्यवस्थित धुवून
हेच जर उद्या केलं असतं ना तर एवढे हे नाही नसते.
माती राहिली नसते,
हां. कारण ती रात्रभर त्या सोडत राहणार.
पाण्यामध्ये सोडून जाते. तर हे शेवटचं पाणी आपण घेतोय आणि हे आपल्याला ग्रेव्हीला लागणार आहे
हो.
आणि उरलेलं पाणी फेकून द्यायचं.
हं.
तर हे आता आपल्याला काय करायचं आहे?
हे आता छोटे छोटे पीस करायचे.
ओके
म्हणजे ह्याचं थपथपीत होईल आणि हे तळण्यासाठी.
ओके, हा जो मोठा पीस आहे तो तळायला आणि ही ग्रेव्हीसाठी असं आपण ते कट करून घेतोय.
हां. हो. ग्रेव्हीसाठी. हो.
ओके, तर आपले भजीचे पीस वेगळे, म्हणजे फ्राय करायचे वेगळे, ग्रेव्हीचे वेगळे.
हो.
ग्रेव्ही कशी करतात ते बघायचं असेल तर नक्की गेल्या वर्षीचा व्हिडिओ बघा, बरोबर ना.
हो.
तर आता भजीसाठी आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे, वाटप लावायचं आहे.
हो. हो.
तर त्याच्यासाठी आपण काय काय घेतलं आहे बघा.
कढीपत्ता,
अ, कोथिंबीर, लिंबू, नंतर आलं, लसूण आणि मिरची.
हां, ओके
मग याची सगळी पेस्ट झाली की त्याच्यात पाव लिंबाचा रस पिळायचा आणि मग ते याला लावायचं.
ओके ओके त्या पेस्टमध्ये.
मग हे लावताना याला दोन चमचा मैदा आणि दोन चमचा कॉर्नफ्लॉवर.
अच्छा, ओके, ते तर दाखवू. आणि ह्याच्याऐवजी तुम्ही आपला Malvani masala देखील वापरू शकता.
हां. हां. मसाला हो.
तो मैदा आणि रव्याबरोबर मिक्स करून हा Malvani masala तुम्ही लावू शकता.
हो. हो.
हा आवशीच्या आजचा अस्सल Malvani masala.
Malvani masala इकडे वापरणार.
अच्छा, तू ग्रेव्हीमध्ये वापरणार आहेस.
हो हो.
ओके, तर ग्रेव्हीमध्ये, चिकन मटनच्या ग्रेव्हीमध्ये किंवा अशा ग्रेव्हीमध्ये हा Malvani masala प्लस आपला फिश करी मसाला, फिश करी जर बनवत असेल तर.
हो, टेस्टी लागतो. हो.
आणि खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही all over India free of cost home delivery हा मसाला घेऊ शकता. होम डिलिव्हरी आपली फ्री आहे.
बरं. ते.
ओके, तर मित्रांनो खूप छान रेसिपी झालेली आहे. तुम्ही देखील जर कधी तोडई आणली किंवा तुमच्या मार्केटमध्ये जर तोडई मिळत असेल, कदाचित लालबाग मार्केटमध्ये किंवा मोठं जे फिश मार्केट आहे त्या ठिकाणी तोडई मिळेल मुंबईला, तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. गेल्या रेसिपीमध्ये आपण ग्रेव्ही कशी बनवतात ते दाखवलं, या रेसिपीमध्ये आपण हे फ्राय कसे केले जातात त्याबद्दलची माहिती दिली. मित्रांनो जर तुम्हाला Malvani masala मागवायचा असेल तर सगळे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मित्रांनो ही तोडे पकडण्याची पद्धत जर आवडली असेल तर कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि या व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की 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 लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.